एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त तुम्ही माझे स्वामी समर्थांचे जुने व्हिडिओ, श्री स्वामी समर्थ यांचे जीवनचरित्र व शिकवण यांची संपूर्ण माहिती, तसेच श्री स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारचे व्रत व उद्यापन कसे करावे, साहित्य, नियम, पूजा विधी संपूर्ण माहिती, तसेच श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा कशी करावी, कोणते नियम पाळावेत याची संपूर्ण माहिती असे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुम्हाला नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस श्री स्वामी समर्थ प्रकट दिन कधी आहे, प्रकट दिनाची कथा जाणून घेऊया, याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात भगवान दत्तात्रयांना विशेष महत्त्व आहे. ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा अंश म्हणून दत्तात्रयाची आपण पूजा करत असतो. भगवान दत्तात्रयांच्या अवतारापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात खूप महत्त्व आहे. महाराष्ट्रासह कर्नाटकात दत्त संप्रदाय मोठ्या प्रमाणात आहे. त्यानुसार स्वामी समर्थांना मानणारा वर्ग देखील सुद्धा मोठा आहे. स्वामी समर्थांचा प्रकट दिन स्वामी भक्तांसाठी उत्साहाची पर्वणी असते. दोन हजार चोवीस स्वामी समर्थ प्रकट दिन कधी आहे व त्यांची कथा याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा विश्वास देणारे भक्त वत्सल श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजेच दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी चैत्र नवरात्रीची दुसरी माळ आहे. तसेच या दिवसाचे धार्मिक महत्त्व अनेक पटीने वाढलेले आहे. या दिवशी स्वामी समर्थांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी स्वामी समर्थांना केंद्रात होम, हवन, मंत्र जपासहित विविध धार्मिक विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न केले जातात. या दिवशी अक्कलकोट इथे भव्य कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात येते. लाखोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी स्वामी समर्थांच्या दर्शनाला येत असतात. तर आता आपण प्रकट दिनानिमित्त आपण प्रकट दिनाची आपण कथेला आता सुरुवात करूया. धार्मिक मान्यतेनुसार चैत्र शुद्ध द्वितीया शके सतराशे अठ्ठ्याहत्तर म्हणजेच सहा एप्रिल अठराशे छप्पन रोजी पहिल्यांदा स्वामी समर्थ महाराजांचे अक्कलकोट इथे दर्शन झाले. स्वामी समर्थ महाराज मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोटला अक्कलकोट नगरीत दाखल झाले तेव्हा त्यांना गावातील खंडोबा मंदिरात त्यांनी मुक्काम केला होता. त्यानंतर महाराजांनी अक्कलकोट इथे दीर्घकाळ वास्तव्य केले. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे श्रीपाद वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्ण अवतार म्हणून ओळखले जातात. तर मान्यतेनुसार गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. याबाबतची कथा ती आता आपण सुरुवात करूया. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. त्यानंतर चौदाशे एकोणसाठ मध्ये माघ वद्य एक शके तेराशे ऐंशी रोजी ते शैल यात्रेच्या निमित्ताने साधू कर्दळीवनात जात त्यांनी तीनशे वटर तीनशे वर्ष कठोर तपश्चर्या केली. या काळात त्यांच्या अंगावर मुंग्यांनी वारूळ रचले. एके दिवशी एक लाकूड तोड्या लाकूड तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली. यानंतर वारुळातून रक्त आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. या प्रकाशातूनच स्वामी समर्थ महाराजांचे महाराज हे प्रकटले. त्यानंतर स्वामी समर्थ देशाटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले. तर अशा या अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवाचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा दहा एप्रिलला प्रगट दिन आहे. तर अशा या प्रकट दिनानिमित्त प्रकट दिना दिवशी आपण श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त आपण अक्कलकोटला जाऊन त्यांचे दर्शन आपण अवश्य घ्यावे. जर तुम्हाला अक्कलकोटला जाणे जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या गावातील श्री स्वामी समर्थांच्या देवळात जाऊन त्यांचे दर्शन घेतले तरी चालते. जर तुमच्या गावात जर श्री स्वामी समर्थांचे देवळ नसेल तर तुम्ही दत्त महाराजांचे दर्शन घेतले तरी चालते, कारण दत्त महाराजांचे दर्शन घेतल्यास श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतल्यासारखे आहे. तर प्रत्येकाने प्रकट दिनानिमित्त आपण अवश्य श्री स्वामी समर्थांचे दर्शन घ्यावे व त्यांचे भरभरून आपण आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. तर असे ह्या प्रकट दिनानिमित्त आपण स्वामी समर्थांचे दर्शन हे अवश्य घ्यावे व आपले आयुष्य सुखमय करून घ्यावे. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.